KP News Channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी गंगापूर येथे सुवर्णकार नवयुवक मंडळ व सोनार समाजाच्या वतीने पुण्यतिथी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 9 वाजता सर्वप्रथम नरहरी महाराज यांच्या मूर्तीला जलाभिषेक करून महापूजा करण्यात आली. 10 वाजता पालखी मिरवणूक शहरातून टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक काढत ठिकठिकाणी मान्यवरांनी अभिवादन करत मिरवणूक मारुती चौक, खंडोबा मंदिर, राजीव गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे माहेश्वरी मंगल कार्यालय या ठिकाणी सांगता करण्यात आली. मिरवणुकीमध्ये माजी नगर अध्यक्ष संजय जाधव, सुरेश नेमाडे, भागेश गंगवाल, आबासाहेब शिरसाट, रावसाहेब तोगे, महेंद्र शेठ गुंदेजा, संदेश गंगवाल, रामेश्वर नावंदर आदींनी भेट देत पूजन केले.